नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया घरच्या घरी रगडा पॅटीस. रगडा पॅटीस चवीला खूप छान होतं, तुम्ही पण नक्की बनवून बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता रगडा पॅटीस बनवायचे, त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण रगडा बनवून घेऊया. रगडा बनवण्यासाठी इथे सफेद वाटाणे 4-5 तास भिजवून घेतलेत, ते कुकरमध्ये घ्यायचे. त्याच्यामध्ये एक टोमॅटो, एक कांदा आणि एक बटाटा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचे आणि झाकण लावून आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. 4-5 शिट्ट्या झाल्या की कुकर आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. हे बघा, कुकर आपला पूर्ण थंड झालाय. आता आपण झाकण काढून घ्यायचंय आणि जो रगडा आहे तो चमच्याने असा मॅश करून घ्यायचा आहे. रगडा मॅश करून झाले की आपण रगड्याला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करायचे. तेल गरम झाले की तेलामध्ये जिरं घालून घ्यायचे. अर्धा इंचा बारीक आल्याचे तुकडे करून घालायचे, 2 हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे करून घालायचे. फोडणी चांगली परतून घ्यायची. फोडणी चांगली परतली की पाव चमचा हिंग घालायची, पाव चमचा हळद, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा आपल्याला काश्मीरी लाल मिरची घालायची. मिरची तुम्ही थोडी कमी जास्त घेऊ शकता. आता मिरची आणि सगळा मसाला परतला की जो रगडा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला रगड्याला छान उकळी घ्यायची. हे बघा, रगडा इतपत पातळ बनवायचा आहे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट रगडा बनवायचा नाहीये. रगडा छान उकळला की रगड्यामध्ये 1 चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायची आणि मस्त असा गरमागरम आपला रगडा तयार झालाय. रगडा तयार झालाय. आता आपण लगेच पॅटीस बनवून घेऊया. मी पॅटीस बनवण्यासाठी 4-5 बटाटे उकडलेले किसून घेतलेत. बटाटे एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. बटाट्यामध्ये आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, 1 इंच आलं किसून घालायचे, 1 चमचा जिरा पावडर घालायची, 1 चमचा चाट मसाला घालायचा आहे, पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा आपल्याला लाल तिखट घालायचे. तिखट तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. चवीनुसार मीठ घालायचे. आणि इथे मी गव्हाचे ब्रेड 4-5 ब्रेड मिक्सरला बारीक करून घेतले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मैद्याचे ब्रेडही घेऊ शकता. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आणि आपल्याला बटाटा आणि ब्रेडचा चांगला गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, आपल्या ब्रेड आणि बटाट्याचा गोळा मळून झालाय. आता अगदी थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा गोळा मळून घ्यायचा आहे. तेल लावून पिठाचा गोळा मळून झाला की आता आपण छोटे छोटे पॅटीस बनवून घेऊया. इथे एक छोटा गोळा घ्यायचा आहे, गोल बनवायचा आहे आणि हाताने दाब देऊन आपण वडापावसाठी जसे वडे बनवतो त्याप्रमाणे आपल्याला पॅटीसचा आकार देऊन बनवून घ्यायचे. आणि सगळे पॅटीस मी असेच बनवून घेते.
हे बघा, आपले सगळे पॅटीस बनवून झालेत. आता पॅटीस आपण शालो फ्राय करून घेऊया. त्यासाठी गॅसवर लोखंडी तवा गरम करायला ठेवलाय. त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून घ्यायचे. तेल गरम झाले की तेलामध्ये 3 ते 4 पॅटीस ठेवून घ्यायचेत आणि मध्यम गॅसवर आपल्याला पॅटीस अलटपलट करून छान खरपूस असे शालो फ्राय करून घ्यायचेत. हे रगडा पॅटीस बाहेर खूप महाग मिळतं, पण आपण घरच्या घरी बनवलं ना कमी खर्चामध्ये भरपूर असं होतं. तुम्ही नक्की एकदा तरी बनवून बघा. हे बघा, 4 पॅटीस आपले भाजून झालेत. आता हे पॅटीस आपण बाजूला करून ठेवूया आणि बाकीचे 4 पॅटीस अजून टाकून घ्यायचेत आणि कमी तेलामध्ये भरपूर असे पॅटीस छान भाजले जातात. आता भाजलेले पॅटीस काढून घ्यायचेत आणि सगळे पॅटीस आपल्याला असेच कमी तेलामध्ये छान शालो फ्राय करून घ्यायचेत. सगळे पॅटीस शालो फ्राय करून झालेत. आता आपण प्लेटिंग करूया. त्यासाठी प्लेटमध्ये आपल्याला 2 ते 3 पॅटीस ठेवून घ्यायचे. त्याच्यावरती गरमागरम रगडा घालून घ्यायचा आहे. रगडा घातला की त्याच्यावर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो घालून घेऊया. कांदा टोमॅटो घालून झाले की आपल्याला पुदिन्याची तिखट चटणी घालून घ्यायची. पुदिन्याची तिखट चटणी झाली की आपल्याला त्याच्यावरती चिंचेची आंबट गोड चटणी घालून घ्यायची. थोडासा चाट मसाला भुरभुरून घ्यायचा आहे. आता बारीक शेव घालून घेऊया आपण. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि सगळ्यात शेवटी मस्त असं लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि आपले गरमागरम रगडा पॅटीसची प्लेट तयार आहे. खूप छान झाली, तुम्ही पण नक्की बनवा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.